भगवा महाराष्ट्राचा.
मराठा क्रांती मोर्चाचा कोणत्याही लोकसभेच्या उमेदवाराला पाठिंबा नाही. फुलंब्री निवडणुकीत सकल मराठा समाजाच्या वतीने कुठलाही उमेदवार उभा करण्यात आलेला नाही. कोणत्याही उमेदवाराला मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा नाही. तसेच या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांचा फोटो वापरू नये. लोकसभा निवडणूक नेत्यांना गावबंदी नाही. फुलंब्री मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत एकमुखी निर्णय होईपर्यंत कोणत्याही नेत्याला गावबंदी करण्यात येणार नाही, असा एकमुखी निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत सोमवारी दिनांक 15 रोजी घेण्यात आला. सदरील बैठक कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभागृहात पार पडली. मराठा आरक्षणाचा लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या सूचनेप्रमाणे फुलंब्री येथे बैठकीत एका पाठोपाठ एक निर्णय घेण्यात आला. मराठा समाजाने 100% मतदान करावे. मनोज जरांगे यांनी कुठलाही अपक्ष उमेदवार दिलेला नाही. मतदारसंघामध्ये कोणी उभा राहत असेल तर त्याचा व मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. मनोज जरांगे यांचे फोटो व नाव वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. आंदोलनाचा फायदा घेऊन कोणीही समाजाचे भांडवल करू नये. अपक्ष उमेदवाराने समाजाचे भांडवल करू नये. कोणत्याही उमेदवाराने समाजाच्या नावावर मतदान मागू नये. लोकशाहीप्रमाणे आपापले अस्तित्वात निवडणूक लढवावी, असा निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत एकमुखी घेण्यात आला. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.